Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. जर तुम्ही फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल तर मी एक फुल टाईम होम मेकर आहे आणि मी माझ्या होम मेकिंग रिलेटेड कॉन्टेंट जो आहे तो डेली अपलोड करते. सोबतच मी डेली मिनी व्लॉग्स पण अपलोड करते. जर तुम्ही या कॉन्टेंटशी रिलेटेड गोष्टींमध्ये इंटरेस्टेड असाल तर सबस्क्राईब करणं कन्सिडर करा आणि जर ऑलरेडी तुम्ही सबस्क्रायबर असाल तर thank you so much subscribe केल्याबद्दल. फक्त लाईक करायला विसरून जाता, तर पहिल्यांदा व्हिडिओला पॉज करा, लाईक करा, ते मला खूप मोटिवेट करतं. तर आजच्या दिवसाची जी सुरुवात आहे ती खूप लेट झाली आहे. खूप लेट म्हणजे तुम्ही म्हणाल की मैथिली काय झालं आहे तुला, तर हो, दोन वाजता उठली आहे मी. दोन वाजता उठली याच्या मागचं थोडंसं रिझन सांगते की काल रात्री आम्ही मूवी बघायला लागलो. एकतर आम्ही गेलो होतो नवाबला घेऊन हॉस्पिटलमध्ये, तर तिकडे आम्हाला खूप वेळ झाला आणि येई येईपर्यंत आम्हाला साडे अकरा वाजले. आणि मी या हिशोबाने गेले होते की मला कुकर लावायचा बाकी होता, तर मी येईन, कुकर लावेन आणि त्यानंतर आम्ही जेवू. पण मग आल्यानंतर साडे अकरा वाजता कुकर लावला, त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. ऑलमोस्ट झोपे झोपेपर्यंत बेडवर येईपर्यंत साडेबारा पावणे एक झाले आणि त्यानंतर आम्ही टी व्हीवर मूवी बघत बसलो, तो पण भूताचा. आणि भूताचा मूवी म्हणजे आमच्या चौघांसाठी एक पर्वणी असल्यासारखं असतं. आम्ही मग काही टी व्हीसमोरून उठत नाही. आणि मग तो मूवी संपल्यानंतर आणखी एक मूवी लागला आणि तो पण आम्ही अर्धा बघितला. असं ऑलमोस्ट आम्ही पाच सव्वा पाचपर्यंत जागलो. आणि मी पण काही दरवेळी माझी थोडीशी कर कटकट असते की नाही बंद करायचं, झोपायचं, पण मी काही बोलले नाही, कारण मला माहिती आहे की आता मंडेपासून स्कूल स्टार्ट होणार आहे, तर ठीक आहे, एखादा दिवस मुलं एन्जॉय करू शकतात. तर माझी मेड आली त्यावेळेला मी सकाळी आठ वाजता सव्वा आठ वाजता उठले आणि ती गेल्यानंतर परत झोपले, कारण मुलं पण झोपली होती. आणि मग झोपले आणि त्यानंतर मग आम्ही बाहेरूनच आज जेवण पण जे आहे ते मागवलेलं होतं. पण सगळा दिवस जो आहे तो असाच निघून गेला, म्हणजे काही त्याला अर्थच राहिला नाही. त्यानंतर मग संध्याकाळी ऑलरेडी हाऊसफुल फायचे तिकीट्स जे होते ते होते आमच्याकडे, त्यामुळे मग मूवी चुकवणं तर काही जमणार नव्हतं. सो आमचा हां ते त्याच्या आधी तुम्हाला सांगायचं राहिलं की आमचा मूवीला जायचा प्लॅन होता, तर आम्ही जातो आहे मूवीला आत्ता. आणि मी ड्राईव्ह करते आहे कारण अभिषेक एडिटिंग करत होता, त्याचा व्हिडिओ पोस्ट करायचा होता, त्याचं एडिटिंग चालू होतं. पण ना मला अभिषेकसोबत असताना बिलकुल पण ड्राईव्ह करायला आवडत नाही. मला अगदी अशी प्रिन्सेस ट्रीटमेंट घ्यायला लाग म्हणजे घेतलेली दिलेली आवडते मला, पण ते काही अभिषेक प्रिन्सेस ट्रीटमेंट देत नाही आणि युधवीर देऊ पण देत नाही, कारण कंटिन्युअस युधवीरचं काही ना काही चालू असतं.
पण अ, अभिषेक असताना मला कार चालवायला आवडत नाही. मी कार चालवते अगदी गरजेच्या वेळी, जसं की अभिषेक आजारी पडला होता तेव्हा माहिती आहे त्यावेळी, आणि पावसाळ्यामध्ये, कारण पावसाळ्यात अभिषेक नसतो आणि जरी असला तरी स्कूलला मुलांना मी कारनीच सोडते, त्यामुळे इतर वेळेला मी काही कार चालवत नाही. तर आम्ही आता आलेलो आहोत इथे. बरं वाटतं, खूप फ्रेश वाटतं. आम्ही असे सारखे सारखे मूवीला वगैरे जात नाही, कारण तुम्ही माझा शॉर्ट पण बघितला असेल, त्यात पण मी तेच सांगितलं होतं की ओ टी टी प्लॅटफॉर्ममुळे जायचं होतच नाही. आता हा हाऊसफुल फाईव्ह जो आहे तो येईल आता एखाद्या महिन्यातच ओ टी टीला. ओके ओके आहे, म्हणजे एकदा जाऊन बघण्यासारखा मूवी आहे. अ, फार काही असं हसा हसवण्याचा खूप प्रयत्न केला आहे, पण ते कुठेतरी फेल झालेत. स्टील माझी मुलं खूप खुश झाली बघून आणि ओके आहे, म्हणजे एकदा जाऊन आपण बघू शकतो. त्यानंतर आ- आलो आम्ही काहीतरी अकरा साडे अकरा वाजता, तर त्यानंतर ऑब्व्हियसली काही शूट नाही केलं. सो दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे आजच्या आज आजचाच हा अ, आहे सकाळचा जे मी व्हिडिओ शूट करते ते सकाळी रेडी झाले. मला जायचं आहे बाहेर, भरपूर सारी आता कामं आहेत, कारण शनिवार रविवार दोनच दिवस बाकी आहेत. तर मला पूर्ण वीकची तयारी करून ठेवायची आहे. प्लस अजून मी बुक्सना कवर घातलेले नाही आहेत, प्लस काही छोट्या मोठ्या गोष्टी अजून बाकी आहेत मुलांच्या घ्यायच्या. तर बरीच कामं आहेत. तर मी प्लॅन तर असा केला आहे की आज सकाळीच मी जाऊन येईन आणि मग अ, थोड्या वस्तू ज्या घेऊन येता येतात त्या घेऊन येईन आणि राहिलेलं जे काय ते संध्याकाळी मग अभिषेकसोबत जाईन. बघू आता कसं वर्कआउट होतं आहे, कारण स्वयंपाक पण काही झालेला नाही आहे अजून. आता मी ह्याच ह्याच्यात आहे ना, ह्याच हिशोबात आहे की मंडेपासून एका रुटीनमध्ये राहायचं आहे, तर आपण निवांतच सगळं करू, निवांतच सगळं करू, निवांतच सगळं करू करत दिवस निम्मा होतो आहे. पण मी गेले, बाहेर गेले. अकिरा युधवीरचं हे स्कूलचं प्लेग्राऊंड आहे, त्यांच्या स्कूलमध्ये गेले, कारण युधवीरचं अजून बुक्स मिळालेले नाही आहेत आणि युनिफॉर्म युधवीरचा स्कूलमधून परचेस केलेला आहे, तर तो पण मिळालेला नाही आहे, तो आणायला गेले होते मी. आणि अर्धवट सगळं ठेवून यावं लागलं, कारण पावसाचं जबरदस्त वातावरण झालं होतं. घरी आले आणि हे बघा पावसाचं.
हा होय.
विजा नसत्या तर हा पाऊस सुंदर वाटला असता.
तो बघ, पूर्ण समोरचं दिसतच नाही, तिकडे समुद्र दिसतो तिथपर्यंत.
नुसत्या पावसाचं काय वाटत नाही. ऐ, हो. अरे
टाळ्या वाजू काय, तेवढं फक्त बाकी आहे.
नाही बाबा, मला भीती वाटते. आवाज बघ. तुम्हाला त्याचं डेप्थ माहिती नाही आहे म्हणून तुम्ही असे करताय. तर त्या विजांचा जो गडगडाट आहे तो यामध्ये पण प्रॉपर वेनी कॅप्चर नाही झाला. भयानक विजा होत्या, खूप भीती वाटली होती मला, खूप जास्त. आणि मी तुम्हाला सांगितलं की नवाब आजारी आहे, तर नवाबला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो. तर आता हे एक नवीन काम आहे, त्याचं औषध जे आहे, गोळ्या जे आहे तो खात नाही, तर मला असे ते कुटून द्यावे लागतात. कुटून मग त्याच्या जेवणामध्ये मी मिक्स करते. कधी कधी त्याच्या जे एग आपण देतो त्या एगमध्ये असे कोंबते, तरी पण तो शोधून साईडला ठेवतोच. सो मला खूप त्याची काळजी घ्यावी लागते. सगळं आवरलेलं आहे माझं. आता मला तुमच्याशी समोरासमोर येऊन बोलायचं आहे, पण म्हटलं एकदा नवाबचं हे गोळ्यांचं नाटक होऊ दे, त्याला जेवण देते प्रॉपर आणि मग तुमच्याशी बोलते.
ओके गाय, सो मला खूप वेळापासून बोलायचं होतं. सगळा व्लॉग जो आहे तो शूट करून झालेला आहे, बट पाऊस एवढा होता आणि ऊ ऊन नाही, हे विजा एवढा होत होत्या ना की म्हणजे आवाज खूप यामध्ये कॅप्चर होत होता. सो मी विचार केला की जाऊ दे, थोडंसं कमी झालं की मगच बोलूया. आणि पाऊस आता कमी झाला आहे, विजा तर पूर्ण थांबल्याच आहेत ऑलमोस्ट, पाऊस कमी झालेला आहे. चला, तर मला तुमच्यासोबत हे बोलायचं आहे या व्हिडिओमध्ये किंवा या ब्लॉगमध्ये की मी जे बोलले होते त्याच्यावर बरेच मतमतांतर होते की हो वर्किंग वुमेन ज्या असतात आणि त्या टोमणे मारतात वगैरे, आणि हे कुठेतरी बरोबर आहे की बऱ्याच जणींना तो एक्सपिरियन्स आला आहे. मी फक्त माझा एक्सपिरियन्स सांगितला होता, तर बऱ्याच जणींना तो एक्सपिरियन्स आलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता मला आज वर्किंग वुमेनबद्दल बोलायचं, म्हणजे त्यांच्या साईडनी बोलायचं आहे आणि Housewives ज्या आहेत त्या काय करतात हे तुम्हाला सांगायचं आहे. आता मी हे इतक्या चांगल्या पद्धतीनं नाही सांगू शकत, कारण मी स्वतःने त्याचा अनुभव घेतला आहे. कारण मी नाही आहे की मी जाऊन काम करते आणि काय, फक्त मी कोणीतरी मला सांगितलेलं, मी स्वतःच्या डोळ्यांनी काही ठिकाणी बघितलेलं हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ना बऱ्याच बाबतीत असं असतं ना की समजा एखादी व्यक्ती आहे की जिचं सगळं वेल सेटल आहे, नवरा एकदम व्यवस्थित कमावतो आणि सगळं व्यवस्थित आयुष्य चालू आहे, पण तरी पण तिला स्वतःची इच्छा असते की जाऊन मला जॉब करायचा आहे. तिचे जे पैसे आहेत ते कुठल्याही गोष्टीला उपयोगाला येणार नसतात, ते फक्त तिचे स्वतःचे स्वतःसाठी असतात. म्हणजे एवढं फायनान्शियली ते लोक सेटल असतात, पण तिची इच्छा असते की मला जे माझं करिअर आहे ते पूर्ण करायचं आहे, व्यवस्थित मला पुढे न्यायचं आहे, छान एकदम त्याच्यामध्ये पुढे जायचं आहे, which is very fine. त्यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे की प्रत्येक वेळेला गरज म्हणूनच करिअर चूज केलं पाहिजे असं नाही. तुमचं ते पॅशन असू शकतं, तुमची ती स्वतःची इच्छा असू शकते, सो तुम्ही करू शकता. मग अशा वेळेला काय होतं माहिती आहे की त्यांच्या मुलांना ते केअरटेकरकडे ठेवतील किंवा डे केअरमध्ये ठेवतील आणि त्यानंतर ते कामाला जातील. तर अशा बायकांच्या बाबतीत असं होतं बऱ्याचदा की गरज नाही तर मग का करते, मग मुलांकडे का नाही लक्ष देत, हिने तर मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे, कमवतो ना नवरा एवढा. इवन अशा व्यक्तीच्या माहेरचे लोक जे आहेत ते सुद्धा मी एक अनुभव आहे, म्हणजे मी एक एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स नाही, मी एक गोष्ट बघितलेली आहे की त्या व्यक्तीचं सगळं वेल सेटल फॅमिली, सगळं छान, नवरा लाखोंमध्ये कमवतोय आणि हिला स्वतःचं करिअर करायचं होतं म्हणून एका काम मुलांना सांभाळणाऱ्या बाईकडे ती ठेवायची कॅमेराज वगैरे लावून आणि ऑफिसला जायची. तर त्यावर तिच्या माहेरचे लोकच बोलायचे हे की नवरा एवढा कमावतोय मग तुला काय गरज आहे. अरे तिची गरज नाही का असू शकत, तिला नाही का वाटू शकत, पैसे हीच प्रत्येकाची का गरज असायला पाहिजे. तिला वाटत असेल की मला मुलांना घरी सांभाळण्यापेक्षा माझी मुलं सेफ हँडमध्ये मी देते कुणाच्याकडे तरी, सांभाळतायत ते, मला माझं करिअर माझं पॅशन फॉलो करायचं आहे हे वाटू शकतं. तर बऱ्याच जणींचं हे होतं. दुसरी गोष्ट आता ही आहे की ज्या Housewives आहेत त्या बोलतात, खूप बोलतात की ते आम्ही बघा कसं बसलोय घरी सगळं सोडून, आणि मग जे कामाला जातात. आता मी पण सांगते की मी माझं सगळं करिअर सोडून माझ्या मुलांसाठी घरी बसली आहे, पण जे लोक कामाला जातात त्यांना मी नाही बोलत, मी त्यातली येत नाही, त्या कॅटेगरीमध्ये मी नाही येत. ठीक आहे, तुम्ही जाताय जावा, माझं त्यावर काय मत नाही, पण मी स्वतः सगळं सोडून बसली आहे हे मी सांगते. इव्हन मी चिडचिड करते त्यावेळेला पण बोलते की अकिरा युधवीर काही वेळेला अकिराचं अभ्यासात लक्ष नसतं, जे मी सांगते ती करत नाही, त्यावेळी मी बडबडत असते, तुमच्यासाठी मी सगळं सोडून बसले आहे, माझं करिअर सोडून दिलं आहे आणि तुम्हाला हे येत नाही ते येत नाही, हे सगळं माझ्याकडून होतं. मी जे करते त्याचा मी सगळ्यांना सांगते मी हे करते तर मी करते म्हणून मी सांगू शकते, पण मी सेम टाईम मी हे नाही करू शकत की माझी जाऊ जाते, आता मला जाऊ नाही आहे पण फॉर एक्झाम्पल माझी जाऊ जर जॉबला जाते तर मी तिला हे नाही म्हणू शकत, अरे तू कशी जाते, तू कशी मुलांना टाकून जाते, तुला माया नाही का? अरे काय हा प्रश्न कुठून आला? त्या बायकांची काय कुत्तर ओढत असेल, त्यांची मनस्थिती काय होत असेल हे तुम्ही नाही समजू शकत. जसं तुम्ही घरी बसून पूर्ण चोवीस तास घर सांभाळताय आणि तुम्हाला रिकॉग्नाइज केलं जात नाही हे त्या नाही समजू शकत. त्यांचं म्हणणं, जे कामाला जातात बाहेर वर्किंग वुमेन आहेत, त्यांचं म्हणणं जे असतं की अरे काय घरी काय काम नसतं, दिवसभर घरी बसणाऱ्या बायका हा दिवसभर घरी बसलेल्याच असतात सिरियल बघत, हे जसं त्यांचं म्हणणं आहे तसं तुमचं पण त्यांच्या बाबतीत म्हणणं आहे ना की तुम्ही कसं काय म्हणजे माया कशी नाही तुम्हाला मुलांबद्दल, घराबद्दल अटॅचमेंट कशी नाही, तुम्ही चोवीस तास घरात राहताय म्हणून तुमची घराशी अटॅचमेंट होते. पण ती जर व्यक्ती चोवीस तासांमधले आठ तास झोपत असेल आणि दहा तास जर बाहेर जात असेल जॉबला, तर उरलेल्या पाच सहा तासांमध्ये तिची इतकी अटॅचमेंट त्या घरातल्या वस्तूंशी गोष्टींशी नाही होणार. सो मला इथं वाटतं ना की कोणीच इथं असं हे नाही आहे की मी वर्किंग विमेन आहे म्हणून मी त्यांना नावं ठेवते आणि त्या मला काही बोलत नाही आहेत, किंवा Housewives ज्या आहेत त्या वर्किंग विमेनला नावं ठेवत नाहीत. नाही, दोन्हीकडून होतं. इथं भाग आहे मेंटॅलिटीचा. मी हाऊसवाईफ वाईफ आहे पण मी कुठल्याही व्यक्तीला वर्किंग वुमेनला बोलायला कधीही जात नाही की ह्या व्यक्तीचं आपल्या मुलावर प्रेम नसेल, हे मी बोलायला नाही जात. कारण प्रत्येक आईचं हे आपल्या मुलावर जीवापाड प्रेम असतं. हा, हे होऊ शकतं घराच्या बाबतीत त्यांचं उन्नीस बीस होऊ शकतं, हे मान्य आहे. थोडंसं घराकडे दुर्लक्ष असतं किंवा त्या लोकांची अटॅचमेंट घराशी तितकी नसते जितकी माझी आहे, तर हे होऊ शकतं. ते पण मी कोणाला बोलेन, उठसूट कोणाला टोमणे नाही मारणार. माझी जवळची एखादी खूप जवळची मैत्रीण आहे तर ती मला बरोबर समजून घेते मला काय बोलायचं, तिला मी हे जाऊन बोलेल. टोमणे मारणं हा अक्षरशः मेंटॅलिटीचा प्रकार आहे. त्यामध्ये वर्किंग विमेन, Housewives असं काही नाही. तुमची जर मेंटॅलिटी घाणेरडी आहे तर तुम्ही काही जरी असला तर एक दुसऱ्यांना दोष हे देतच राहणार आहे. सो मला हे सांगायचं आहे की लास्ट व्हिडिओमधून म्हणजे जे काही तीन चार दिवसांपूर्वी मी टाकला त्याच्यामधून मी हे बोलले होते की वर्किंग वुमेनना माझं जे बोलणं आहे ते खटकेल.
तर आज तसं की हाऊसवाईफ किंवा Housewives ज्या आहेत त्यांना माझं बोलणं खटकणार आहे शंभर टक्के, कारण हे होतं. आणि अगेन मी ईच अँड एव्हरी हाऊसवाईफला, I am so sorry, me each and every हाऊसवाईफ्सना target नाही करत आहे. मी स्वतः आहे त्यामुळे मी टार्गेट करूच शकत नाही, करायचं पण नाही आहे मला. मी मेंटॅलिटीबद्दल बोलते, ज्या लोकांची मेंटॅलिटी अशी आहे. म्हणजे मला फक्त यातून हेच सांगायचं आहे की तुम्ही हाऊसवाईफ आहे म्हणून तुम्ही गरीब बिचारे आहे असं नाही. हाऊसवाईफ पण खूप म्हणजे आगाव असतात, टोमणे मारणाऱ्या असतात गरीब. आणि वर्किंग विमेनच्या याने मी याच्यामध्ये नाही बोलणार, पण वर्किंग विमेनच्या हिशोबाने ज्या बायका घरात बसतात, ज्या बायका घर सांभाळतात, हाऊसवाईफ्स आहेत, त्या जास्त गॉसिप करतात. ऑब्व्हियस गोष्ट आहे, हे असू शकतं मे बी, कारण खूप जास्त टाईम मिळतो. जसं की काम करत आम्ही फोनवर बोलू शकतो, राईट? मी जर काम करते, माझं घरामध्ये स्वयंपाक करते, तर मी माझ्या मम्मीशी किंवा माझ्या मैत्रिणीशी फोनवर बोलू शकते. ते तुम्हाला तो पर्क नाही आहे. अगेन हे मेंटॅलिटीचा भाग आहे, कोणी कोणाला नावं नाही ठेवली पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येकाची एक चॉईस आहे आणि त्या चॉईसचा आपण एक आदर करायला पाहिजे दोघांनी पण. कोणीच कोणाला असं म्हणू नये की तुझं घराकडे लक्ष नाही आणि तुझं मुलांवर प्रेम नाही, किंवा हिनी पण नाही म्हणायला पाहिजे की तू कमवत नाहीस आणि तू फक्त चोवीस तास घरी बसून सिरियल बघत असतेस. नो, काही गरज नाही आहे हे सगळं बोलायची. सो मला वाटतंय फेअर इनफ, दोन्ही साईडनी मी बोललेली आहे. कदाचित कदाचित मी होममेकर असल्यामुळे, मी हाऊस वाईफ असल्यामुळे मी त्या साईडनी खूप जास्त स्ट्रॉंगली माझी मतं होती, कारण मी ते लाईफ जगते आहे. पण तरी पण मी या वर्किंग वुमेनच्या बाजूला पण पूर्ण न्याय द्यायचा प्रयत्न केला असेल असं मला वाटतंय. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जे काही मला हे करताय, ह्याच्यावर व्हिडिओ बनव, त्याच्यावर व्हिडिओ बनव, बनवेन. स्कूल स्टार्ट होतं आहे आता, स्कूल स्टार्ट झालं की मला थोडा टाईम मिळणार आहे, त्यावेळेला जे असे प्रॉपर बसून बनवायचे जे व्हिडिओज आहेत की ग्रूमिंग रिलेटेड वगैरे, ते त्यावेळी मी बनवेन. थोडासा मला एक्स्ट्रा टाईम मिळेल त्यावेळेला. सो आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.